नमस्कार, मी प्राध्यापिका jayashri Chavan, kavyparis jayashri official या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. शिक्षक दिन दिनस्य जनक भरतवर्षस प्रेरक सर्वपल्ली इति उपाधी राधाकृष्णन वंदे जगद्गुरुम. bharatratn dr. सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा पाच सप्टेंबर हा जन्मदिवस. हा दिवस आपण सर्वजण शिक्षक दिवस म्हणून साजरा करतो. या निमित्तानं सर्वपल्ली राधाकृष्णन यांना विनम्र अभिवादन करून आजच्या भागाची आपण सुरुवात करूया. आजच्या भागात आपण डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस पाच सप्टेंबर केव्हापासून शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येऊ लागला, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जीवन परिचय आणि त्यांचे शैक्षणिक विचार, तत्वज्ञानविषयक विचार आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत. bharatratn dr. सर्वपल्ली राधाकृष्णन हे भारताचे दुसरे राष्ट्रपती, शिक्षणतज्ज्ञ, प्रतिष्ठित लेखक, उत्तम वक्ते, मौलिक विचारवंत, उत्कृष्ट विद्वान, अध्यात्मवादी, सर्जनशील प्रतिभाशाली शिक्षक, धर्म संस्कृती यांचे उत्कृष्ट तत्वज्ञानी होते. जगातील विविध देशात धर्म, संस्कृती आणि तत्वज्ञान या विषयावर त्यांनी अनेक व्याख्याने दिलेली आहेत. त्यासाठी त्यांना विशेष आमंत्रित केले गेले आहे. अत्यंत बुद्धिमान आणि ऋषितुल्य असे हे व्यक्तिमत्व. यांचा जन्म पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी तमिळनाडूतील चित्तूर प्रांतातील तिरुत्तानी या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सर्वपल्ली वीरस्वामी आणि आईचे नाव सीताम्मा असे होते. लहानपणापासूनच त्यांना वाचनाची प्रचंड आवड होती. स्वामी विवेकानंदांच्या विचारांचा त्यांच्यावर प्रभाव होता. वेदांचा विशेष अभ्यास त्यांनी केला होता. तत्वज्ञान या विषयात मद्रास विद्यापीठातून त्यांनी पदवीचे शिक्षण पूर्ण केले आणि अवघ्या विसाव्या वर्षी प्राध्यापक ए जी हॉग यांच्या मार्गदर्शनाखाली वेदांताचे नीतिमत्ता आणि त्यांचे अधिभौतिक पूर्वग्रह, The Ethics of the Vedanta and its Metaphysical Presuppositions या विषयावर त्यांनी प्रबंध लिहिला. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचे शैक्षणिक कार्य खूप मोठे आणि प्रेरणादायी असे आहे. मद्रास प्रेसिडेंसी कॉलेजमध्ये त्यांनी अध्यापनाचं कार्य केले आहे. म्हैसूर कॉलेजमध्ये तत्वज्ञानाचे प्राध्यापक म्हणून त्यांनी कार्य केले आहे. वयाच्या पस्तीसाव्या वर्षी जॉर्ज पंचम यांच्या chair of philosophy या पदी विराजमान होण्याचा मान त्यांनी मिळवला आहे. ऑक्सफर्ड विद्यापीठात एकोणीसशे एकतीसमध्ये नाईटहूड या सन्मानाने सन्मानित केलेले हे पहिले आशियाई व्यक्ती होते. आंध्र विद्यापीठाचे कुलगुरुपद त्यांनी भूषविले आहे आणि बनारस हिंदू विद्यापीठाचे कुलगुरुपद सुद्धा त्यांनी भूषविले आहे. राधाकृष्णन यांना नोबेल साहित्य पुरस्कारासाठी सोळा वेळा मानांकन मिळालेले आहे, तर अकरा वेळा नोबेल शांतता पुरस्कारासाठीही मानांकन मिळालेले आहे. युनेस्को ही आंतरराष्ट्रीय संघटना, United Nations Education and Scientific Cultural Organization या संस्थेच्या अध्यक्षपदी विराजमान होण्याचा मान त्यांनी मिळवला आहे. आता जाणून घेऊया शिक्षक दिनाविषयी. एकोणीसशे बासष्टमध्ये जेव्हा राधाकृष्णन राष्ट्रपती झाले तेव्हा त्यांच्या काही विद्यार्थ्यांनी पाच सप्टेंबर हा त्यांचा वाढदिवस साजरा करण्याची त्यांना परवानगी मागितली. तेव्हा ते म्हणाले, माझा वाढदिवस साजरा करण्याऐवजी पाच सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला तर ते माझे अभिमानास्पद भाग्य ठरेल. आणि तेव्हापासून पाच सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जाऊ लागला. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे सर्व शिक्षकांचे प्रेरणास्थान आहेत. ते म्हणतात, शिक्षक हे देशातील सर्वोत्तम विचारवंत असले पाहिजेत. राधाकृष्णन यांनी शिक्षकांना देशाचे सर्वोत्तम बुद्धीचे लोक मानले आहे. ते शिक्षकांना निष्ठा आणि सेवेच्या भावनेने काम करण्याची प्रेरणा देतात. खरे शिक्षक तेच असतात जे विद्यार्थ्यांना स्वतःबद्दल विचार करायला प्रवृत्त करतात आणि विचारक्षम बनवतात. आता त्यांचे शैक्षणिक विचार आपण समजून घेऊयात. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या मते शिक्षण हे केवळ बौद्धिक विकासापुरते मर्यादित नसून त्यात हृदयाचे परिष्करण आणि आत्म्याचे शिस्तबद्ध प्रशिक्षण, जेणेकरून व्यक्तीचे संपूर्ण मनुष्यत्व विकसित होईल, याचाही समावेश असावा. शिक्षणाचे मुख्य उद्दिष्ट केवळ ज्ञान देणे नाही, तर व्यक्तिमत्वाचा आणि चारित्र्याचा सर्वांगीण विकास करणे हे आहे. शिक्षणाचे महत्त्व केवळ ज्ञान आणि कौशल्यात नाही, तर ते आपल्याला इतरांसोबत राहण्यास मदत करणे हे आहे. शिक्षणाद्वारे विवेकबुद्धी आणि सारासार विचार करण्याची पात्रता निर्माण करण्याची गरज आहे. समाजाची आणि राष्ट्राची उन्नती शीलसंपन्न लोक घडवून आणू शकतात, म्हणून शीलसंवर्धन हेच शिक्षणाचे ध्येय ते मानित असत. आपण एक संस्कृती घडवीत आहोत, कारखाना नव्हे. संस्कृतीचे मूल्य आणि श्रेष्ठत्व हे भौतिक समृद्धी यावर अवलंबून नसून माणसाच्या चारित्र्यावर आहे. चारित्र्य निर्मिती हे शिक्षणाचे खरे कार्य आहे. पुढे ते म्हणतात, राष्ट्रीय एकात्मतेचे संस्कार लोकांना अंतःकरणातून हळूहळू रुजवले पाहिजेत. राष्ट्रीय एकात्मता ही इमारतीप्रमाणे चुना, विटा, हातोडी किंवा छिन्नीने बांधण्याची गरज नाही. शिक्षण प्रक्रियेच्या माध्यमातून हे कार्य होऊ शकेल.
शिक्षण हे राष्ट्रीय विकासाचे मूलभूत साधन त्यांनी मानले आहे. समृद्ध राष्ट्रनिर्मितीसाठी, राष्ट्राच्या विकासासाठी तत्त्वज्ञान, शिक्षण आणि आध्यात्मिक मूल्ये एकत्र असणे आवश्यक आहे असे त्यांचे मत होते. व्यक्तीमध्ये समाजाबद्दल सकारात्मक विचार निर्माण करण्यासाठी आत्मा दीपो भव म्हणजेच स्वतःला प्रकाशित करा असा सिद्धांत त्यांनी मांडला. शिक्षण हे केवळ परीक्षा उत्तीर्ण करण्यासाठी नव्हे तर व्यक्ती आणि देशाच्या भावी पिढी निर्मितीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. शिक्षणातून भारतीय संस्कृतीचा वारसा आणि तत्त्वज्ञान जपणे हे देखील महत्त्वाचे मानले आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये भारत सरकारने डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या अध्यक्षतेखाली विद्यापीठ शिक्षण आयोगाची नियुक्ती केली आणि म्हणूनच याला राधाकृष्णन आयोग असेही म्हणतात. डॉक्टर राधाकृष्णन यांचे तत्त्वज्ञान अद्वैत वेदांतावर आधारित होते. ते याला अज्ञात पाश्चात्य टीका असे म्हणायचे. या तत्त्वज्ञानावर अनेक ग्रंथ त्यांनी लिहिले. यामध्ये समकालीन तत्त्वज्ञानात धर्माचे स्थान, जीवनाबद्दलचा हिंदू दृष्टिकोन, भारतीय तत्त्वज्ञानाचा इतिहास, पूर्वेकडील धर्म आणि पाश्चात्य विचार, रवींद्रनाथ टागोरांचे तत्त्वज्ञान, भारतीय तत्त्वज्ञान, धर्म, विज्ञान आणि संस्कृती, हिंदुस्थानचे हृदय, महात्मा गांधी निबंध आणि चिंतन, ब्रह्मसूत्र, आध्यात्मिक जीवनाचे तत्त्वज्ञान, हिंदू धर्माचे तत्त्वज्ञान अशा अनेक ग्रंथातून तत्त्वज्ञानविषयक विचार व्यक्त केले आहेत. राधाकृष्णन यांचे तत्त्वज्ञान कला, धर्म, विज्ञान यासह ज्ञानाच्या विविध प्रकारांना एकत्रित करते. या सर्व पुस्तकातून खोलवर रुजलेल्या तात्विक श्रद्धांचे प्रतिबिंब आहेत. त्यांच्या या ग्रंथसंपदेतून सत्याचा शोध, वैश्विक ज्ञान, ज्ञानाचे एकत्रीकरण, निसर्गाशी सुसंवाद, तर्कसंगतता, ज्ञानाची एकता, विचारांचा वारसा, उपयोजित अध्यात्म, आत्मशोध, नैतिक चिंतन अशा अनेक पैलूंचे दर्शन घडते. अनेक विचारवंतांनी यातून प्रेरणा घेतली आहे, मार्गदर्शन घेतले आहे. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना शिक्षण, तत्त्वज्ञान आणि सार्वजनिक सेवेतील त्यांच्या सखोल योगदानाबद्दल एकोणीसशे चोपन्न साली भारत सरकारने त्यांना भारतरत्न या देशाच्या सर्वोच्च सन्मानाने सन्मानित करण्यात आले. असे हे त्यांचे उज्ज्वल आणि पवित्र कार्य आपल्या सर्वांना प्रेरणा देणारे आहे. शिक्षक एका ज्ञानबिंदूतून ज्ञानाचा सागर निर्माण करतो. अज्ञानतिमिरांधस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः.
ज्ञानरूपी शलाकेने अज्ञानरूपी अंधकार दूर करणाऱ्या सर्व शिक्षकांना, गुरुजनांना शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा भाग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन भागांसाठी माझ्या वाहिनीला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.